नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील नामदेवराव चौधरी, राहणार अकोला आणि मोबाईल नंबर 9518708371. आज आपण आपल्या 10 एकराच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपल्या प्लॉटला भेट देण्याकरता काही बाहेर गावातील मंडळी आलेली आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ काय प्रतिक्रिया आहे आपल्या प्लॉटबद्दल. तर नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं नाव?
नमस्कार. प्राध्यापक उमाळे, अरुण उमाळे.
गाव?
हा, गाव सोनगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
हां, तुमचं नाव दादा?
ओम विलास वराडे.
गाव कुठलं?
कोपर्डा.
कुपडा. तर तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये आलेले आहे, तर हा प्लॉट बघून तुम्हाला अमृत पॅटर्न बद्दल काय वाटत आहे?
हा प्लॉट आता आम्ही इकडे आल्यावर होऊन राहिलो, पण एका झाडाला आम्हाला कमीत कमी 200 ते 150 बोंडी फिक्स आहे तुमची.
बरं, असं नाही का हे आता आपलं हे झाड समजा एक साईड आहे, तर तुम्ही आतमध्ये पण पूर्ण प्लॉट फिरलेले आहे, तर आतमध्ये बोंडाची साईज आणि संख्या कशी वाटत आहे?
हा. साईज आणि संख्या तर भरपूर आहे, पण झाडाची जे फ्लॅश आहे तेही सध्या कायम आहे.
काय माहित.
हम्म.
आपण यावर्षी बांधणार होतो, पण काही कारणास्तव प्लॉट बांधला गेला नाही.
हम्म.
त्यामुळे आपलं तुम्ही पण आता पाहिलं असेल, जवळपास 40 ते 50% नुकसान झालेलं आहे.
हा, भरपूर नुकसान झालं आहे तुमचं. बरोबर.
काय नुकसान याच्यामुळे झालेलं आहे की फक्तच आपण तो प्लॉट बांधला नाही.
हम्म, हम्म.
जर बांधला असता तर बरंच काही उत्पन्न मिळालं असतं.
बरोबर आहे.
तर याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपल्याकडून जेवढा प्लॉट बांधणं होईल तेवढाच प्लॉट आपल्याला करायचा आहे.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे कसं, एवढं मोठं करा आणि बांधणी जर झाली नाही तर हे अशा प्रकारे
नुकसान होतं.
नुकसान होऊ शकते,
नुकसान होते.
बरोबर आहे.
नुकसान होऊ शकते.
त्यामुळे बांधणी, अमृत पॅटर्नमध्ये बांधणी हे खूप महत्वाचे आहे.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे. आणि तुमचं पहिलं वर्ष असल्यामुळं तुम्ही ते हा हा.
आणि आपला यावर्षी पहिलाच प्रयोग आहे, त्यामुळे असं वाटलं नव्हतं का एवढ्यापर्यंत.
पहिलं वर्ष असूनही तरी तुम्हाला विक्रमी पीक होते.
विक्रमी पीक आहे.
पीक विक्रमीच होईल तुम्हाला, 25 क्विंटलच्या वरच होऊ शकते थांबा तुम्हाला.
हम्म, हम्म.
आता आम्ही थोडे कास्तकारच आहोत समजा, कास्तकारच आहोत, त्याच्यामुळं कौतुकास्पद आहे.
हा, तेच तेच.
अमृत पॅटर्न तुम्ही 100% सक्सेस करून दाखवला. अकोला जिल्ह्यात समजा, अकोल्याच्या जवळपास. आणि शेती की फार अशी खूप मोठी भारी नाही आहे अशी ही आमच्या शेतीच्या मानानं.
विशेष म्हणजे कमी खर्चात.
हो, कमी
हा, खर्च कमी,
खर्च कमी.
खर्चात, कमी खर्चात मायक्रोन्युट्रिएंट कमी देऊन,
कमी म्हणजे झिरो मायक्रोन्यूटन.
आणि नाही नाही इकॉनॉमीमध्ये एवढं चांगलं पीक घेणं हे कौतुकास्पदच आहे आमच्याही दृष्टीनं. आम्ही जवळजवळच्या एकाच गावचे आहोत, एकाच गावचे असल्यासारखे आहोत.
हा
आणि एवढ्या इकॉनॉमीमध्ये तुम्ही एवढं मोठं विक्रमी पीक घेऊन राहिले, आमच्या दृष्टीनं तर विक्रमच आहे, विक्रमच आहे.
विक्रम आहे, बरोबर आहे.
हो, अमृत पॅटर्न आम्ही फोटोमध्ये पाहिला, त्यांच्यासोबत फोनवरूनही बोललो, पण प्रॅक्टिकली कधी गेलो नाही आम्ही यवतमाळला.
हा
आमचं ठरलं भरपूर वेळा, पण कधी गेलो नाही त्यांच्याजवळ इंटरफेसमध्ये असं.
हा हा हा
पण आज स्वतः तुम्ही माझ्या शेजारीच असल्यामुळं मला सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. बाबासोबत मित्रत्व तयार झालं एक, त्याच्यातून आज राहुल्याने गेलं
बरोबर बरोबर.
हा हा.
आणि आलो मी, त्यांना घेऊन आलो मी. त्यांनी मला नाही आणलं, मी त्यांना आणलं.
गावात बसेल आहो.
हा. आणि सर्व म्हणजे तुमच्या चौधरी परिवाराचं मी अभिनंदन करतो. मुळात कास्तकार राव, नोकरीवर होतो, आता पुन्हा कास्तकार झालो, रिटायर झालो तर, आणि तुमच्या प्रवाहात आल्याशिवाय मी राहणार नाही. तुमची प्रगती हो, माझी प्रगती हो आणि इथल्या या आमच्या कास्तकार मंडळीची प्रगती हो, या शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या शेतीला जे भेट देण्याकरता आलेले आहेत त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्याच आहे. तर याबद्दल आणखी अशीच काही माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला बघत राहा आणि फॉलो करत राहा. धन्यवाद.